दरवर्षी हजारो वारकरी आपल्या पायातली चप्पल झिजवत संतांच्या पालखीसोबत पंढरपूरकडे निघतात. पालखी यात्रा श्रद्धेचा, सहनशीलतेचा आणि भक्तीचा मार्ग आहे. हा प्रवास फक्त विठोबाच्या भेटीसाठी नसतो, तर स्वतःला शोधण्याचा एक मार्ग आहे. या यात्रेत जातपात नाही, श्रीमंत गरीब नाही, फक्त एकच ओळख, वारकरी. कालपर्यंत फक्त ओवी आणि अभंग होते, पण आजच्या काळात वारी डिजिटल झाली आहे. मोबाईलवर लाईव्ह दर्शन, सोशल मीडियावर फोटो, व्हिडिओ आणि अगदी GPS ट्रॅकिंगसुद्धा. तंत्रज्ञान आणि आधुनिक सुविधा वाढल्या, पण या यात्रेचं पावित्र्य मात्र तसंच आहे. ही आहे श्रद्धेची ताकद, जी काळाच्या पुढेही टिकून आहे. पालखी म्हणजे फक्त प्रवास नव्हे, तर एक वेगळाच अनुभव आहे. तुम्ही कधी पालखीत सहभागी झाला आहेत का? तुमच्या आठवणी आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.